सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते सरकारने एक बारक सारीक बारीक सारीक लाडकर यकृत ये योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकी म्हणतोय शाहू कष्ट करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे अन्न विचार थांबवतो जय हिंद जय भारत